चोपडा ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई, काळवीटाच्या शिंगांची व मांसाची तस्करी उघडकीस. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या चमकदार कारवाईत वन्यप्राण्याची तस्करी रोखण्यात यश आले असून दोन जणांना अटक करून काळविटाचे मांस व शिंगे जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की मोटरसायकल क्र एम पी दहा एन सी अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न वरून दोन इसम काळविटाचे मांस विक्रीसाठी वैजापूर परिसरात येणार आहेत. ही बाब वन्यप्राण्याच्या तस्करीशी संबंधित असल्याने संबंधित माहिती वनविभागाला देखील देण्यात आली. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आणि वनविभागाचे संयुक्त पथक फॉरेस्ट कंपार्टमेंट न दोनशे छत्तीस बोरजंटी ते वैजापूर रस्ता येथे नाकाबंदी करत होते. दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संशयास्पद मोटरसायकल थांबवून तपासणी केली असता पिवळ्या प्लास्टिकच्या गोणीत काळविटाचे दोन शिंगे व काळ्या प्लास्टिक बॅगमध्ये काळविटाचे मांस आढळून आले. दोन जणांनी केलेली शिकार वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा ठरतो, कारण काळवीट हा अधिनियमातील अनुसूची एक मध्ये समाविष्ट असलेला संरक्षित प्राणी आहे. वनविभागामार्फत या दोघांविरोधात पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे.